भारतीय वंशाच्या nasa मधील अंतराळवीर sunita williams आपल्या सहकाऱ्यासोबत मात्र 8 दिवसासाठी संशोधन करण्याकरता अंतराळात गेल्या होत्या आणि तब्बल 8 महिने तेथेच अडकून राहिले. तर nasa ने आता sunita williams आणि त्यांचे सहकारी कमांडर बुच विल्मोर यांना पृथ्वीवर परत आणण्याची तयारी सुरू केली आहे. nasa च्या अधिकृत वेबसाईटवरून मिळालेल्या माहितीनुसार sunita williams आणि त्यांचे सहकारी 12 मार्च पर्यंत पृथ्वीवर परतणार आहेत. 59 वर्षीय sunita williams 5 जून 2024 रोजी nasa च्या स्टार लायनर ह्या स्पेस क्राफ्टमध्ये बसून आपल्या सहकाऱ्यासमवेत अंतराळात गेल्या होत्या. sunita williams ह्या स्पेस क्राफ्टच्या पायलट आहेत. sunita williams आणि बुच विल्मोर हे दोघेही इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर मात्र 8 दिवस राहणार होते. मात्र तिथे गेल्यावर त्यांना स्पेस क्राफ्टमध्ये बिघाड झाल्याचे लक्षात आले. त्यामुळे हे दोघे गेले 8 महिने अंतराळातच अडकून आहेत. त्यांना परत आणणं देखील कठीण झालं होतं. मात्र nasa ने आता sunita williams आणि बुच विल्मोर यांना पृथ्वीवर परत आणण्याची जबाबदारी एलॉन मस्क यांच्याकडे सोपवली आहे. एलॉन मस्क यांची कंपनी space xच्या ड्रॅगन कॅप्सूलच्या मदतीने nasa हे मिशन पूर्ण करणार आहे. ह्या कॅप्सूलच्या मदतीने 12 मार्च पर्यंत दोन्ही अंतराळवीरांना पृथ्वीवर परत आणलं जाईल. ह्या मिशनवर अंतराळवीर ॲन मॅकलन, निकोल आरियस, ताकुया ओनिशी आणि किरिल पेस्को हे सहभागी होणार आहेत. अंतराळात गुरुत्वाकर्षण नसल्याने अंतराळातून परत आल्यावर गुरुत्वाकर्षण आणि वातावरणातील परिस्थितीशी जुळवून घ्यायला sunita williams आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पुढील काही महिने बराच संघर्ष करावा लागणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.